मानाचं हिंद केसरी मैदानाचं आजचं या ठिकाणी निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. पहिल्यांदा बैलगाडी मालकाने लक्षात घ्या, आजचे मैदानाचे नियम लक्षात घ्या. आजच्या मैदानामध्ये लॉबी टचला निकाल नव्हता. लॉबी टच गाडी झाली, गाडी या ठिकाणी निकालास पात्र नव्हती, त्यामुळे त्या पद्धतीचे निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिलेले आहेत. आणि आजच्या मैदानामध्ये 12 गाड्या फायनलसाठी पळाल्या होत्या, त्या 12 मधल्या 3 गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, त्यामुळे या ठिकाणी त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जाणार आहे. त्यामध्ये 12 नंबरचे मानकरी उत्तेजनार्थ मानकरी तास क्रमांक 10 मधून पळाली गाडी कुमारी आयशा एनडी शेठ पाटील मुंबई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 12वा क्रमांक आलेला आहे. द्यायचे का लगेच बक्षीस? 12 क्रमांकाचा आहे, द्या की. नाही आहेत की इथं. आयशा एनडी शेठ पाटील आलेत का? हा या इथं तुम्ही या पुढे या तुम्ही. हा बक्षीस तुम्ही दोघं तिघे या पुढे, म्हणजे बक्षीस लागलीच देऊन टाका. आजच्या मैदानातील 11 नंबरचा मानकरी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 6 मधून पळालेली गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न आजी माजी सरपंच करंजेपूल या गाडीचा 11वा क्रमांक उत्तेजनार्थसाठी या ठिकाणी गाडी पात्र झाली आहे. करंजेपूलकर या ठिकाणी या आपलं बक्षीस लगेच घेऊन जायचं आहे. आणि 12 नंबरचे जे मानकरी आहेत आयशा एंडेशेठ पाटील मुंबई यांच्याकडून या ठिकाणी देवस्थानसाठी जे रक्कम या ठिकाणी बक्षीस म्हणून दिलेली होती ते बक्षीस या ठिकाणी पूर्ण बक्षीस देवस्थानसाठी या ठिकाणी त्यांनी देणगी म्हणून दिलेली आहे. त्यांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आलेत का 11 नंबरचे करंजेपूलकर आलेत का? हा साहेब द्या की तुम्ही द्या, 11 नंबरचे द्या. हा धन्यवाद. त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ तिसरी गाडी, उत्तेजनार्थ क्रमांकासाठी तिसरी गाडी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी नाथ प्रसन्न मोहीर शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी या ठिकाणी 10व्या क्रमांक म्हणजे उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाले आहे. मोहीर शेठ धुमाळ सुसगावकर आपण या ठिकाणी आपलं बक्षीस घ्यायला ताबडतोब यायचं आहे.
ऐका, पहिल्यांदा सांगितलेलं आहे, ड्रोनचे व्हिडिओ उद्या सुद्धा पडतील, आता सुद्धा थोड्या वेळात ड्रोनचे व्हिडिओ पडतील, कारण निकाल हा लॉबी टचला निकाल आज दिलेला नाही. सकाळी जाहीर केलेला आहे निकाल, या ठिकाणी सकाळी नियम पुकारलेले आहेत, लॉबी टचला निकाल आज दिलेला नाही, त्यामुळं जे गाडी लॉबी टच होणार आहे ती गाडी उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र आहे आणि पंचांनी जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय या ठिकाणी अंतिम असणार आहे.
तुमच्या गाडीमुळे एवढा वेळ लागला, अर्धा तास निकाल द्यायला.
चला 9 नंबरचे मानकरी, आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी तास क्रमांक 12 मधून पळाली गाडी नाथबाबा प्रसन्न पैलवान समीक्षा अभिजित पाटील विटा या गाडीचा 9वा क्रमांक आलेला आहे. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. विटेकर या 9 नंबरचे मानकरी स्वामी आणि जीवा पळाला, सुंदर अशी गाडी पळाली आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी. मानाचं हिंद केसरी मैदान आणि या हिंद केसरी मैदानाचा 8 नंबरचा मानकरी, 8व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी समीर शेठ भोईर मोठा गाव या गाडीचा 7वा क्रमांक आलाय. समीर शेठ भोईर मोठा गाव आपल्या या ठिकाणी बक्षीस घ्यायला ताबडतोब यायचंय. 7व्या क्रमांकाचे मानकरी समीर शेठ भोईर मोठा गाव या गाडीचा 8वा क्रमांक आलेला आहे. या पटपट या, चला बक्षीस घ्यायला पटपट या. त्याचप्रमाणे मानाचं हिंद केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा 7 नंबरचा मानकरी, 7व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी भैरनाथ प्रसन्न आयुष दादा हरपळे या गाडीचा 7वा क्रमांक आलेला आहे. दिलं का? 8वं दिलं का? 8वं दिलं का? त्याच्या पाठोपाठ 7वं या, कारण मी नावं पुकारतोय त्यामुळं वेळेत येतील ना, तिथं मागं उभे राहून थांबतील. 8व्याला आयुषदादा हरपळे थांबा, 8व्या ही 7व्या क्रमांकाचं हे आले ते. हा 6चं दिले की आपण. हा ऐका, बक्षीस देताना फक्त विचारून द्या. कितवा नंबरचा आपला? 7. हा 7व्या नंबरचा आयुषदादा हरपळे. 8व्याचे अजून आले नाहीत. आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी, 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 मधून पळाली गाडी आई सावबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा 6वा क्रमांक आलेला आहे. चला आपला बक्षीस घ्यायला यायचंय. सुंदर असं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी, 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 11 मधून पळाली गाडी कैलासवासी सुरेखा मच्छिंद्र गुरव खातवळ निंबोरी या गाडीचा 5वा क्रमांक आलेला आहे.
ओरिजिनल मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी. येतात की वर? हा, पाचव्या क्रमांक आले का? खातवळकर आलेत का? खातवळ, अहो थांबा ना, तुमचं नाव कुठं पुकारलं अजून? 4 नंबर थांबा जरा. 5 नंबरचे आलेत का? खातवळकर आले का? खातवळकर थांबा त्यांचं. हा, आठव्याचं द्या, मगाशी राहिलेलं. अहो ज्यांची नावं पुकारतोय ते बक्षीस घ्यायला सुद्धा इथं येत नाहीत वेळेत. आठवा आहे का तुमचं हे? हा घ्या. चला उतरा, खाली उतरा. 5 नंबरचे येत आहेत का? खातवळकर येणार आहेत का 5 नंबरचे? हा, 4 नंबरचे घ्या. 4 नंबरचे मानकरी महालक्ष्मी प्रसन्न धारपोडी संगमनेर शिर्डी सुलतान जालना. हो हो उतरा खाली तुम्ही. हा, समीर शेठ भोईर आलेत मग काही. 8 नंबरचे होते समीर शेठचे, दिले की आता. मग आता इथं थांब. 4 नंबरचे द्या, 4 नंबरचे. 5 नंबरला खातवळकर आहेत, 4 नंबरला शिर्डीकर आहेत. 4 नंबरचे झाले का हे? सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी जे सेवालाल प्रसन्न ओंकार सुभाष राठोड वाखरी जालना या गाडीचा प्रथम तृतीय क्रमांकाला.
फायनलचे सर्व ड्रायव्हर 12 ड्रायव्हर या ठिकाणी स्टेजच्या उजव्या साईडला माझ्याकडे प्रत्येकी 1-1 हजार रुपये आपल्याला बक्षीस आहे. ऑनलाईन आले ते आपल्याला ऑनलाईन सोडलं जाईल.
चला 3 नंबरचे आलेत का बघा. 3 नंबरचे मानकरी या पटकन चला. जालना कर या, वखारी जालना. आले का? 3चे आले का? बक्षीस घ्यायला बी का वेळेत येत नाहीत लोक, कळत नाही. 3 नंबरचे घ्या.
हा 3 नंबरचे द्या साहेब, द्या की ते 3 नंबरचे द्या का दिलं का पाकिट दिलं? 3 नंबरचं बक्षीस या ठिकाणी दिलं जात आहे सेवालाल प्रसन्न ओंकार सुभाष राठोड. हा या बाळासाहेब, बाळासाहेब चला, झाले असतील तर फोटो चला खाली. आजच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी, 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळेल गाडी पिंटू शेठ मोरक रवी राहुल पाटील आडवली कल्याण. आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी आपण या ठिकाणी बक्षीस घ्यायला यायचं आहे. या चला पिंटू शेठ मोरक वडकी आणि रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याणकर या. पहिल्या क्रमांकासाठी या ठिकाणी दत्ता पट्टेवाले यांच्याकडून या ठिकाणी पुसेसावळी यांच्याकडून सालाबाद प्रमाणे नेहमीप्रमाणे या ठिकाणी 1 नंबर करणाऱ्या बैलगाडी मालकांसाठी या ठिकाणी बैलांसाठी दोघांना या ठिकाणी चमड्याची मोरकी दिलेली आहे. चला आणि आजच्या मैदानाचा ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी खंडेश्वर प्रसन्न कुमारी ओवी प्रमोद वाघ वाघवाडी.
उदय वाघ वाघवाडीकरांचा गावचा आणि घरचा साथ पळाला रोमन आणि सर्जा आजच्या या मैदानातील 1 नंबर मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकाचं चालकाचं या ठिकाणी यात्रा कमिटी पुसेगाव यांच्या वतीनं मनापासून हार्दिक अभिनंदन.
फायनलचे 12 ड्रायव्हर स्टेजच्या उजव्या साईडला या. स्वप्नील राजे दीपक साखरे मुरुम यांच्याकडून प्रत्येक ड्रायव्हरसाठी 1-1 हजार रुपयाचं बक्षीस माझ्याकडे जमा आहे.
सर 5 नंबरचं राहिलंय त्यांचं बक्षीस. हा 5व्या क्रमांकाचं बक्षीस राहिलेलं आहे.